बुलेटिनच्या सुरुवातीला पुण्याच्या राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादींचं एकत्रीकरण हे फिसकटलेलं आहे. शरद Pawar यांचा पक्ष मविआसोबत जाणार असल्याच्या चर्चा आहेत. कालच्या बैठकीनंतर शरद Pawar यांनी निर्णय घेतल्याची माहिती आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित Pawar पुण्यामधील बारामती हॉस्टेलला आज बैठक घेणार आहेत आणि आज ते कोणती भूमिका घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. अधिकची माहिती जाणून घेऊयात, रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत. रेवती, पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादींचं एकत्रीकरण हे फिसकटलेलं आहे, यामागचं प्रमुख कारण कोणतं?
नक्कीच ऋतुजा, खरं तर मागील 3 ते 4 दिवसांपासून पुण्यात चर्चा होते ती म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याची पुणे महानगरपालिका निवडणुकांमध्ये. पण आता काल अजित पवारांसोबत बैठक झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद Pawar पक्ष हे काँग्रेससोबत महाविकास आघाडीच्या बैठकीला त्यांचे काही पदाधिकारी दिसून आले. खरं तर प्राथमिक माहिती अशी मिळतेय की दोन्ही राष्ट्रवादीमध्ये चिन्हावरनं फिसकटलं आणि त्यासोबतच अजून नेमकं काय झालं हे खरं तर अजून समजलेलं नाहीये. मात्र प्राथमिक माहिती अशी की चिन्हावरनं फिसकटलं. पण ऋतुजा, आपण जर बघितलं तर सुभाष जगताप जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित Pawar पक्षाचे पुण्याचे शहराध्यक्ष आहेत, त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलेलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी दोन दोन पावलं मागे घेण्यासाठी तयार आहेत आणि त्यासोबतच चिन्हावरती कुठल्या लढवायचं यासाठी कोणीच आग्रही नसणार आहे. मग नेमकं झालं काय तर, आणि यानंतर थेट आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद Pawar पक्ष हा काँग्रेससोबत महाविकास आघाडीच्या बैठकीला दिसून आला आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं की जे सत्तेतले असलेले पक्ष आहेत म्हणजेच ठाकरे गटासोबत जे मनसे आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित Pawar गट आहे त्यांच्यासोबत आमचे वैचारिक धोरण जुळत नसल्याने आमचा आग्रह आहे अजूनही की महाविकास आघाडी म्हणून लढवू. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे कालच्या बैठकीनंतर नेमकं काय ठरलं आणि दोन्ही राष्ट्रवादीचं चिन्हावरनच फिसकटलंय की अजून कशावरनं फिसकटलंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ऋतुजा.
अगदी रेवती, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.